नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती अशी मेथीची भाजी. त्यासाठी कढई गरम करून घेतले, त्याच्यामध्ये तेल टाकून ते छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरे. जिरे छान फुललं गेलं पाहिजे. जिरं फुलल्यानंतर त्याच्यामध्ये मी सात ते आठ पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतल्या होत्या, त्या घालून घेतल्या आणि व्यवस्थित परतून घेतले. लसूण छान तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता आपले लसूण भाजले गेले. आता मी याच्यामध्ये एक हिरवी मिरची चिरून घातले, ती व्यवस्थित परतून भाजून घ्यायची आहे. आता याच्यामध्येच मी मसुरीची डाळ स्वच्छ धुवून घेऊन ती याच्यामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मेथीच्या भाजीमध्ये मसुरीची डाळ एकदा घालून बघा, ही भाजी खरंच खूप चविष्ट लागते. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली मेथी मी याच्यामध्ये घालून घेते. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. अशा छान छान रेसिपींसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. व्यवस्थित भाजी परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण पालेभाज्या ह्या शिजल्यानंतर खूप कमी होतात आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून एक मिनिटभर भाजी शिजू द्यायची आहे. एक मिनिटानंतर बघूया. बघा, आपली भाजी आता इथं शिजलेली आहे. आता आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच शेंगदाण्याचं कूट घालायचा नाही, नाहीतर भाजी शिजत नाही आणि ती कढईला चिकटू शकते. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अजून एक अर्धा मिनटं आपण झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची आहे. हा, तुम्ही बघू शकता इथं आपली भाजी आता छान शिजली गेले आणि खाण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.